एक एक फटक्यान मस्त आहे, चांगला. उभं किती मोठा आहे. धुवा लागतील कारण त्यांना माती जाम असते. माती माती चिखल नाही, माती व्यवस्थित साफ करून झालं, धुवून झालं ना. कटिंग झालं यांची. अशी राखडीमध्ये कवर त्याचा पाला आणलाय, करोडपणा निघून जात.
हा सफेद आहे तो कडवट नसते, हा थोडा लालसट आहे ना, गुलाबी रंग, तो कड कडवट लागतो.
बघ असं टोपान एकदम व्यवस्थित ठेवतात. सोबत पाला पण टाकतो. ते एक टोप झाला, दुसरा टोप पण भरायला सुरुवात केली.
जेवढा पाणी चेंज करू ना तेवढा कडवटपणा लवकर जातो.
सगळ्यात जास्त टाइम लागणारी recipe, जवळ जवळ बारा तास उकल आलाय. आता काचऱ्या आपल्या धुवायला घेतल्यात. आपल्या काचऱ्या आपलं karande कापून मस्तपैकी काचऱ्या बनवल्यात. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये एका युनिक युनिक recipe पण बोलता येईल, युनिक व्हिडिओ बोलता येईल. फिशिंग नसणार आहे पण आज असणार आहे एक अशी व्हिडिओ ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे. म्हणजे अजून कोणी यूट्यूबला टाकले व्हिडिओ नाही टाकले मला माहिती नाही, पण karande karande कोण कोणाला माहिती आहे पहिला कमेंटमध्ये सांगा की karande काही लोक kachrya बोलतात, तर त्या कुठं भेटतात, कशा शोधायच्या, त्या साफ कशा करायच्या, त्या कापायच्या कशा, त्यांना मिक्स कशा करायच्या, त्यांना बनवायची पद्धत कशी असते आणि त्यांना टेस्ट कशा करायच्या, सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. बघा व्हिडिओमध्ये बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला आता karande काढायला आम्ही केली सुरुवात. दाखवते पहिला काढून कसं कसं असेल ते, कारण आता जस्ट पहिला पाऊस पडला ना का ते थोडंसं निघतात. ताना आलाय त्याचा. हे बघा, हे बघा, हे karande दगडांशी कसा निघला आहे. आणि गोरं karande, हा गोरा आहे. करांदमध्ये पण प्रकार आहेत, काही कसं चावतान खारं, हे गोरं karande आहेत. म्हणजे हे जर व्यवस्थित बनवलं ना तर ते भारी होतात, कारण याची जी चव आहे ना, आपला जो आगरी कोळी समाज आहे त्यांना सगळ्यांना माहिती आहे, ते बनवायची पद्धत त्याची मेन आहे. मेन म्हणजे तुम्हाला आहे ना हे ताना पण ओळखता आला पाहिजे, कारण असं भरपूर ताना निघलेलं असतात, पण करांदाचा ताना कुठला ते ओळखता आला पाहिजे. ते बरोबर याच्या खाली ताण जिथं तो मूल गेलेला असते ना त्याच्या खाली बरोबर तो इथं karande असते आतमध्ये. तर बारकाई आहे.
मेन म्हणजे असं karande शोधायला ते ताणं शोधायला लागतं, ताणं जर भेटलं आपल्याला तर karande बरोबर भेटतं. तो बघ
मग गोल आहे बघ.
असा अनुभव आहे ना, पहिले हीच कामा करायचं ना, त्याच्यामुळं तो पटापट पटापट कार येईल एक एक फटक्यान. हे बडा आहे, मस्त बघ, मोठा आहे तो.
माती निघली का बारीक होते ते.
<laughs> हे बघा karande, काहीतरी युनिक तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय या, कारण आता ही karande karande साफ करण्याची म्हणजे कापण्याची पद्धत, ती बनवण्याची एक पद्धत आहे, वेगळी पद्धत आहे, ती अजून कोणी दाखवली मला माहिती नाही, पण मी आज तुम्हाला आपल्या चॅनलवर दाखवणार आहे.
बस.
बघत राहा, मजा घेत राहा या नवीन युनिक व्हिडिओची. हे बघ इथं मोठा ताना आहे ना, दोन तीन जागाच आहेत आणि इथं मोठा भेटू शकतो आपल्याला.
दोन तीन आहेत, दोन आहेत, दोन आहेत. काय
तो एक आहे, तो मस्त आहे, चांगला
नाही काय
मोठा कलिंगरचे कलिंगर आहे. उभा किती मोठा आहे, एकदम जबरदस्त बिग साईजचा आहे. आता हे बघा, हे कसं असं वाकडं तिकडं असतात, ते व्यवस्थित कापायला लागतात.
परत येतील पुढच्या वेळेला.
परत ताना तसाच लावून ठेवला का ते पुढच्या वेळी परत येतील, त्याला बारीक पोगरा असतात तर लगेच येईल. हे बघा आताच आलाय जमिनीची वरती ताना.
ताना दाखव.
हे बघा, ह्यो ताना असा ताना आताच आलाय बाहेर. तुम्हाला भरपूर लोक दाखवतील, पण मी तुम्हाला डायरेक्टली कशा दाखवतोय, डायरेक्टली तिथं ग्राउंड लेवलला जाऊन, म्हणजे ते काढून, जशी आपण शेवळांची बघितली असेल, स्वतः शेवला आणली, काकरा पाडली, नंतर दाखवली.
ओलाय वाटतं, कुठला तुटलाय बा.
अर्धा तोरला बघ, अर्धा ठेवला जमिनीत.
हे काढू आपण.
करांदा, गोरा करांदा,
नाही त्याला या आहे काय बोलता, मूल आहे ना तेव्हा तो तू फाटलाय बघ कसं नाही बघ.
तुझ्या त्याचा अर्धा काढते बस दनादन you बाय ना,
त्याला पण त्याला पण भीती असते ना रे. मस्त आहे.
चांगलाच आहे. एक
थांब ताना परत लावू पुढच्या पिढी परत फल देल ना,
आटंबर आहे बघ, ताना परत लावला, करांदा कारला ना ताना लावला, म्हणजे पुढच्या वेळी परत तो रेडी यावाला.
परत फल देल.
भरपूर karande काढलं, भरपूर काढलं, कारण माणसाव तवरी आहेत, सगळ्यांना झालं पाहिजे थोडं थोडं देवाला. किती काढलं ते दाखव तुम्हाला. जसा काय वलगण आणली करांदांची वलगण बघताय बघा किती कारलं बघ, अर्ध सगळं मोठं मोठं साईजचं करांदात. चला आता karande घेऊन आपण आलोत. kachrya काय बोलता, kachrya kachrya घेऊन आलोत आपल्या लोकेशनला आजच्या, जिथं आपण आज आपली recipe बनवणार आहेत.
काचऱ्या काचऱ्या
वहिनीच आहेत तिकडं, मेन आपला नाखवा पण आहे इकडं.
बघ पाहिजे होता हे त्यानं टाकला
आज एकदम चकाचक होणार नाखवा. क्रिश आहे तिकडं आणि आई आज आई पण आली. अशी सगळी जण आज सगळी जण असणार आहेत kachrya बनवायला. तर वहिनी संन्या धुता का पहिला?
हो धुते, माती आहे ना त्याला.
recipe चा जर विचार केला तर लोकेशन खतरनाक आहे. चला आता आपण आपली धुवाची प्रोसेस करणार आहोत. पहिला धुवा लागतील कारण त्यांना माती जाम असतं.
ते राहिलं ना
आपल्याला सगळं धुता येणार नाही, कारण जर बस झालं म्हणजे जेवढं आपण घेतो तेवढं जर लागलं नाही तर मग माती सगळं ठेवावं लागतील, मग ते आपलं परत नंतर वापरता येते. जाम माती आहे, सगळी माती काढायला का तशी.
थोडं थोडं धू म्हणजे बाकीचं प्रोसेस चालेल.
हे बघा पाणी बघताय, डायरेक्ट पाण्याचा चिखोल झालाय.
थांब थांब, बदलू नको.
हे वरती काढ मग तो पाणी
थांब ना जरा, माती असेल थांब.
म्हणजे पहिला पाणी अजून दोन वेळा पाणी बदलायला लागेल वाटतं.
तुझ्या का तुझं नाही कर
चिखोल आहे बघा, माती माती चिखोल नाही माती. काथा ना लागेल कसाला
आणि तू पाला पाहिजे का तसे
डायरेक्टली. आता काय काथा येतलाय जावल्याचा तुकडा
पक्का मोठा झाला तो तो बाकी मोठा आहे.
पूर्ण चिखोल झालाय, माती निघली सगळी अंगाची. अजून एक दोनदा धुवा लागते ना आपल्याला. दुसरा पाणी घेतला आता. रासचा रास माती आहे अजून.
अरे काय
बघताय आता मस्त साफ केलं ना एकदम, सगळी माती करली यांची.
ते पाण्याने ठेवलं ना बरोबर.
या एक karande काचऱ्यांना, शेवलाना किंवा भरपूर अशा गोष्टी ज्या आहेत ना, म्हणजे आपल्या ज्या जमिनीत उगवतात जंगली भाज्या, त्यांना त्रास जाम आहे, त्या लागतात भारी, पण त्याला त्रास जास्त असतो. बनवायची पद्धत, प्रोसेस जाम भरपूर गोष्टी असतात.
लाची पिढी
दोन वेळा पाण्याने धुवलं तरी अजून एकदा पाणी टाकायला लागेल, अजून एकदा धुवा लागतं. काय बोलता?
ती मुलातच नाही ना माती गाडलेली असते, ती निघायला टाइम लागते बघ.
हा, मुलांना आतमध्ये बसून राहते ना ते.
हा, मग ती घासून घासून काढायला लागते.
फक्त हल्ली सगळा झालाय, फक्त मशीन वॉशिंग मशीन मध्येच टाकायचं बाकी राहिलं ना ते. बघा तिसरा पाणी आणला आता. बघा बघताय आता तीन पाण्यामध्ये आपण चकाचक धुलन.
हे टाकून ठेवतो.
बघताय आपलं एकदम व्यवस्थित साफ करून झालं, धुवून झालं, त्यांची पूर्ण माती काढली. आणि एके साईडला बघताय तिकडं पाणी गरम करत ठेवलाय. आता काय करायचं, कट करायचं.
हम्म, कापायचे.
चला आता कट करायला कापायला केली सुरुवात.
प्रशांत दे रे दोन कापाला
बघा असं बारीक,
घे रे प्रशांत.
जसं बटाट्याचं वेफर बनवताना तसे बारीक एकदम कटिंग.
हे पाणी दे, पाणी
हे बघा कशी वेफर सारखी कटिंग झाली, कशी कटिंग चालू आहे सध्या. आणि
पक्क जण. तेच फोन केला तर बारण्याला पाठव.
मोठं मोठं karande आहेत, पण बघा कशी कटिंग एकदम जबरदस्त. फक्त एका साईडला ताई आणि वहिनी मस्त कटिंग चालू आहे यांची, आणि आईने त्या साईडला आईने मस्त राखाडीमध्ये काळवळा सुरुवात केली.
ओय, थांब, आवरी नको फोडू.
मस्त आई आता राखाडीमध्ये कालवते, राखाडी पूर्ण पूर्ण राखाडी कव्हर करते ना. बघा पूर्ण आपली जी काय बोलतात त्याला काचरी आहे ती पूर्ण अशी राखाडीमध्ये कव्हर केली. जसं आपण भजी करतो, भजी
हम्म.
त्याला लावतो ना पीठ, तसा पूर्ण चण्याचं पीठ लावतो तसा पूर्ण राखाडी लावली.
चण्याचं पीठ.
किती
पाला कणाला आणलाय,
त्यात घालायला.
याच्यात घालला
त्याच्यात घाल.
घेतलं ना बघ. हा
कडवटपणा जाते.
पाल्याची मुलं. आपट्याचा पाला आणलाय, आपट्याचा पाला टाकला का मग
शिकले
काय
करोडपणा निघून जातं, करोड नाही लागत, म्हणून तो आपट्याचा पाला आणलाय.
आता तुम्ही असं काय ना पहिले त्यांची
आपट्याचे पाला सोबत पलस पळसाचा पाला पण टाकतात, जेणेकरून तो करंदला ऑलरेडी करोडपणा असतं तो निघून जातो पूर्ण.
वेलर आला का?
हे बघा कसलं मोठं मोठं karande एकदम सुरुंडासारखं असं मोठं मोठं.
कटिंग करायची स्किल बघा, एकदम मशीन सारखी कटिंग पातळ. हे बघ, हे दोन प्रकारचे आहेत. ताई काय आहे तो प्रकार?
हा सफेद आहे तो ल- कडवट नसते, हा थोडा लालसट आहे ना गुलाबी रंग, तो कड कडवट लागते थोडासा थोडासा लागते म्हणजे.
पण याच्यातून म्हणजे आपण पाला टाकतो त्याच्यात जाईल ना,
पण हा ते पाला टाकला तर हा मग त्याच्यासाठीच टाकायचं, म्हणजे जर कडवट पण असला तर निघून जाते.
त्या काचऱ्या करतच का त्या टोपान,
हा त्यांना रस्ता होता.
मग त्या डायरेक्ट यूज टोप ठेवायचा आपण, मग तो राखाडी पराण्यासाठी.
हा. नाही पडणार नाही राखाडी त्या हिशोबाने.
हा म्हणजे आत राखाडी नाही पडणार आता, ये त्याच्यात रचायच्या, मग वरून गरम पाणी तिथं मांडायचं चुलीवर आणि वरून तो टोपात गरम पाणी केलाय ना तो टाकायचा याच्यात, मग तो हा टोप दुसऱ्या वेळेला मांडायचा.
ते काय पाणी नाही.
ठीक आहे, चला जे भरायला सुरुवात कर. बघ असे टोपान एकदम व्यवस्थित ठेवतात,
टाक रे दे.
सोबत पाला पण टाकतो, कारण त्याचा जो करडपणा असेल तो निघून जावा त्याच्यासाठी आपट्याचा पाला आणलाय.
हम्म.
बघा कसा एकदम व्यवस्थित रस्ते.
बाजूशी झाल.
आई सांगते का बोलतोय आपट्याचा झाड, आपट्याचा पाला त्याला कधी ईज पडत नाही, तर इजला थांबू शकते, तर करोडपणा काय बोलतोय. यालय मोठ्यात.
हम्म. मोठ्याच पाहिजे ना.
एके साईडला कापाचं काम चालू आहे, एके साईडला राखाडी आणि डायरेक्ट भराचं काम चालू आहे. चला आता बघताय आपला एक टोप जवळजवळ भरलाय. आता ते राखाडीबद्दल सांगतो मला. राखाडीचा असा विषय आहे की राखाडी तुम्हाला गोडे जे गोऱ्या गोऱ्या असतात, गोड लाकडं असतात त्याचीच पाहिजे. कारण आपल्याकडं जर आपले जे पट्ट्याचा विचार केला तर तिथे जास्त खारी लाकडं वापरतात, म्हणजे कुऱ्या वापरत पहिले लोक, खाराच्या कुऱ्या, तर त्याची राखाडी नाही जमत, ती तुम्हाला गोऱ्या लाकडाचीच जमते, तीच लागते. आणि राखाडी आहे ना त्याच्यामधल्या सगळ्या गोष्टी खेचून घेतं, करोड बिरोडपणा सगळं खेचून घेतं, आणि एक्स्ट्रासाठी आपण पाला टाकतो. चला आता आई बोलतोय एक टोप झालाय, पॅक केलाय.
ते साईडला ठेवली, ते साईडला.
आता याच्यान काही वर्षी गरम पाणी टाकायचा, एकान काही बोलतो होणार नाही.
चुलीवर हा.
दोन चुलं पेटवलं कारण भरपूर करांद आहेत आपल्याकडं. हे बघा आता दोन चुलं पेटवलं आणि त्याची मुलं आपल्याला अजून लागणार आहेत, तर याच्यान भरपूर आहेत अजून जे धुवायला लागतील ते.
गोल असेल तो नको तोडू, तोडू नको, माती तोडू नको तू.
आता ही दोन माणसं आली साफ करायला.
हा तो
आपला तो पहिला टोप ठेवलाय त्याच्यामध्ये बघताय आता पाणी टाकायचं काम चालू आहे. याचा भरला टोप डायरेक्ट पाणी टाकून. आम्ही फक्त खावाचं काम करणार आहोत, बाकी काही नाही. आपला एक टोप तर तिकडे लावलाय, चुलीवर ठेवलाय आता, आणि दुसरा टोप भरायला आता ते पण कटिंग करायचं काम चालू आहे. आणि कटिंग आणि मिक्स राखाडीमध्ये मिक्स करायचं काम चालू आहे. आता आपला दुसरा टोप पण भरायला सुरुवात केली. लय ऑर्डर जाम घेतलेली आहे, कारण त्यांची काचऱ्यांची लय ऑर्डर घेतलेली आहे.
कृष्णी पपई काढून आणली, इथलीच इथंच आपले
काढून दाखवा.
हा उंच बघ जरासे मस्त लागतो खोबऱ्यासारखं द्या जरा.
पपई खाता खाता इकडे दुसरा पण आपला टोप भरला. थोड्याशा राहिले ना, आता पूर्ण करू पॅक. आपण तो टोप भरला बरोबर, दोन टोप.
हा,
मग ते पाणी कसं आणि किती वेळा चेंज करायला लागतील
तीन वेळा, तीन वेळा पाणी चेंज.
म्हणजे आत,
आता जो टाकू ना त्याच्यानंतर अजून दोन वेळा पाणी चेंज करायचा. हा उकलवून पूर्ण एक दीड तास उकलवून नंतर मग परत चेंज करायचा, परत एक दीड तासाने चेंज करायचा. असा रात्री म्हणजे दोन तीन वेळा चेंज केला तरी चालते. जेवढा पाणी चेंज करू ना तेवढा कडवटपणा लवकर जाते.
आणि परत सकाळी
सकाळी एकदा उकलवायचा आणि मग त्याच्यात सोडायचा आणि मग ते सोड गरम पाण्यातनं काढल्या ना का मग नंतर धुवायच्या दोन वेळा. आणि हा
त्याच्यानंतर खावायच्या. हा आता इथं मग तो चेंज करत मग मीठ कधी टाकतो मग त्याच्यात?
पाणी चेंज करून दोन वेळा झाला ना का तिसऱ्या वेळेला आपण चेंज केला ना पाणी का मग त्याच्यानंतर मीठ टाकायचं. मग त्याच्यानंतर तो पाणी तसाच ठेवायचा. मीठ मिठाचा पाणी असतो ना, म्हणजे मीठ टाकलेला तो तसाच चुलीवर ठेवायचा. मग तो सकाळी चेंज करायला परत दुसरा पाणी गरम करायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यात टाकायचा दुसरा गरम पाणी, तो मिठाचा पाणी काढून.
ओके,
आणि मग त्याच्यानंतर तो पण गरम पाणी काढून धुवून घ्यायचा.
लय लय प्रोसेस आहे. कारण तर मी kachrya भरपूर वेळा खाल्ल्या, पण याला एवढी प्रोसेस आहे ते मला आज समजला.
हम्म, म्हणून तर करत नाही कोण कोणाचं मन.
म्हणून लोक कंटाळ का कंटाळतात याच्यासाठी, कारण ते काढण्यापासून जिथं आता आपण जंगलातून समजा आणून काढून तिथून काढण्यापासून धुवाळा त्याची पूर्ण माती लागलेली होती, ती माती साफ करण्यापासून कापून राखाडीमध्ये त्यांना मिक्स करणार टोप. आता परत दोन तीन वेळा पाणी चेंज करायचं आहे, म्हणजे रात्री पण एकदा जागायला लागेल, परत सकाळी धुवायला लागतील एकदा उकलवून. किती मोठी जाम मोठी प्रोसेस आहे, पण जेव्हा खावायला बसतो तेव्हा ती मजा वेगळी आहे. तर आता दुसरा टोप सुद्धा आपला ठेवलाय आणि दुसरा मोठा टोप आहे, त्याच्यात भरपूर आहेत. यो एक आहे, याला उकल पण आला इकडं. म्हणजे सगळ्यात जास्त टाइम लागणारी जर म्हणजे कुठली recipe असेल ती मला हीच वाटते, कारण एवढा टाइम म्हणजे आत्ता आपण ठेवलाय जवळजवळ आता वाजलेत संध्याकाळचे संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आपण बनवायला घेतलेत आणि ते आपल्याला खायला भेटणार आहे सकाळी. म्हणजे सगळ्यात जास्त टाइम लागणारी recipe, जवळजवळ बारा तास, आणि बारा तासामध्ये त्याला तेवढी प्रोसेस पण आहे. हे बघा आता हा एक टोप ठेवला, एक दोन टोप उकळ आलाय, तो बाबा पाणी काढतोय, तो पहिला पाणी काढतोय आता पहिला.
टाकायला पाहिजे होतं पण.
असा तीन वेळा पाणी काढायला लागेल. पाणी काढला ना परत त्याच्यामध्ये भरला, परत पाणी भरला.
यावं ठेवा तुझा पप्पा तो ये साईड
आता दुसरे पण आपले टोपान बघताय उकल आलाय, त्याचा पाणी काढायचं आहे.
किती तिथून त्याच्या मग खिडकी असं नाही बघ, खिडकी नाही यात.
ते बघा आता दोन्ही टोपांचा एक एक वेळा पाणी काढला, असा तीन वेळा पाणी काढा ना ताई. आता तीन वेळा पाणी काढायला लागेल. परत सकाळचे एकदा उकलवून त्यांना गरम करून धुवायला लागतं. तर आपल्या kachrya आता झाल्यात रेडी आणि आता मस्त आई आणि वहिनी त्या घेतल्या धुवायला. खरं ते व्यवस्थित धुवून काढायला लागतात. त्यांना आपण राखाडी लावलेली असते, ती राखाडी पूर्ण धुवून काढायला लागते. जर ती राखाडी पूर्ण नाही धुवली तर ती मग टेस्ट थोडीफार राखाडीची लागेल, म्हणून ती पूर्ण धुवून काढायला लागते. एकदम हाताशी चोलून चोलून त्या धुवून काढायला लागतात. आता घेऊ आपण खायला. मस्त बघा धुवून एकदम चकाचक. दोन टोप आपले आहेत आणि दोन टोप आपण बनवलेत काचऱ्यांचे. आज खावायला येणार आहे मजा, कारण पहिल्याच पावसात याला सुरुवातीलाच मजा असते, नंतर काही त्याला तेवढी व्हॅल्यू नसते. तर बघताय समोर दोन मोठे मोठे परात भरलेत, एवढ्या kachrya आपल्या साफ करून झाल्यात. तर मंडळी बघताय आपल्या kachrya, आपले karande कापून मस्तपैकी kachrya बनवल्यात. अजून काय भरपूर नावं असतील, तुमच्याकडे काय बोलतात ते करांदांना, त्या काचऱ्यांना एकदा कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा, कारण भरपूर ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत त्याला. या अशा आपल्या kachrya भरपूर मेहनतीनंतर त्या बनवल्यात. आता टेस्ट करू आपण, बघू कशा झाल्यात. बघताय आपल्या kachrya म्हणजे आपल्या आपले karande, त्याला भरपूर नावं आहेत. तर हे karande आज आपण टेस्ट करणार आहोत. म्हणजे त्याला प्रोसेस बघितली आपण, खूप मोठी होती, जवळजवळ बारा ते चौदा तासांची ते बनवण्यात लागणारी ती प्रोसेस होती पूर्ण. ती बनवायची पद्धत बघितली असेल, ते काय कुठून आणले, कसे बनवले, कसे ते राखाडीमध्ये जसे वड्या करतात तसे बनवले, त्यांना काय काय केला ते सर्व बघितलं असेल. तर बघूया ते कसे झाले. मेन म्हणजे काय, करवटपणा अजिबात नाही. आता जी मी उचलली ती थोडीफार जाड आहे, पण तिला करवटपणा अजिबात नाही, नाहीतर नॉर्मली करवटपणा त्याला जास्त असतो. तर मस्त झाल्याने एकदम भारी, कारण या जेव्हा व्यवस्थित होतात त्याचा करवटपणा पूर्ण निघून जातो ना, तेव्हा त्या भारी होतात, एकदम भारी, म्हणजे मजाच वेगळी येते खायला. आणि जाड आहे तर पातळ एखादी करते बघा तुम्हाला पातळ, हे बघा किती पातळ एकदम बनवले, ते तर एकदम भारी लागतं. म्हणजे भारी, एकदम भारी. वर्षातून एकदाच आपण खातो, म्हणजे जेव्हा पावसाच्या सुरुवातीला जेव्हा गवत येत नाही, फक्त करंद्यांची किंवा शेवळांची मुळे निघतात तेव्हाच ते काढतात जास्तीत जास्त, आताच भेटतं. आणि जंगलातली भाजी, ही भाजीच बोलता येईल तिला, ते बाहेर लागतं, खरंच मजा येते खायला. मी या सगळ्या संपवते, सगळ्या संपणार नाही मला, संपवते. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, हे karande बनवण्याची पद्धत, kachrya बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत शेअर करा. चला भेटू आपण सगळ्या नवीन होते. बाय.